नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Megabit Education yavatmalच्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मी मयूर भोयर आज एक इन्फॉर्मेशन घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी आधी पण याच्यावर दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. जे आपलं म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे बृहन मुंबईचं, तर तिथे सुरुवातीला कार्यकारी सहाय्यक नावाच्या जागा निघालेल्या होत्या. परंतु कालचे जे व्हिडिओ मी अपलोड केले त्याच्यात तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे की कार्यकारी सहाय्यक नावाचे जे पद आहे ते रद्द करून त्याच्या जागी लिपिक नावाचं पद हे त्यांनी जाहीर केलेलं होतं. त्याचं वेतन श्रेणी आणि सविस्तर माहिती ही आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितली होती. आता हे जे मुंबई महानगरपालिका प्रशासनाने जे कार्यकारी सहाय्यक म्हणजेच आता लिपिक या पदाची जी घोषणा केली आहे त्याचं एक आर्टिकल न्यूजपेपरमध्ये आलेलं आहे. 1846 या जागा होत्या. ज्या विद्यार्थ्यांनी आधीच अर्ज केलेले आहे, कारण जवळपास सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंतची तारीख होती, परंतु आता ही तारीख आणखी वाढवून 11 ऑक्टोबर पर्यंतची ऑनलाईन अप्लिकेशनचं त्यांनी तारीख ठेवलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी आणखी पण केलेलं नसेल ऑनलाईन अप्लिकेशन त्यांच्यासाठी हे सुवर्ण संधी आहे की हे अप्लिकेशनला तुम्ही ऑनलाईन अर्ज करा आणि जे पेमेंट वगैरे भरून रिसिप्ट घेऊन तुम्ही सविस्तर फॉर्म तो भरा. कारण 1846 जागा असल्यामुळे कुठे ना कुठे एक अपेक्षा राहते की आपण यामध्ये बसू शकतो जर आपला अभ्यास चांगला असेल तर. तर लोकसत्तामधलं हे आर्टिकल आहे ज्याच्यात लिहिलेलं आहे की लिपिक पदाच्या भरतीसाठी पुन्हा जाहिरात, विरोधानंतर पहिल्या प्रयत्नात उत्तीर्णाची अट वगळलेली आहे. जसं इथे लिहिलेलं आहे की मुंबई महानगरपालिका प्रशासनाने लिपिक कार्यकारी सहाय्यक या संवर्गातील 1846 जागांसाठी नव्याने जाहिरात दिली आहे. या भरतीसाठी 10वी व पदवी परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण ही अट आता त्यांनी काढून टाकली आणि त्याचप्रमाणे पदवी परीक्षेत 45% गुणांची अट देखील रद्द करण्यात आलेली आहे. उमेदवारांना 11 ऑक्टोबर पर्यंत अर्ज करता येणार आहे अशी त्यांनी घोषणा केलेली आहे. मुंबई महानगरपालिकेत लिपिक पदासाठी मोठी भरती होणार आहे. कार्यकारी सहाय्यक म्हणजे पूर्वीचे जे पदनाम लिपिक या संवर्गातील 1846 जागा सरळ सेवेने भरण्यासाठी प्रक्रिया राबविण्यास सुरुवात झाली आहे. या जागांसाठी यापूर्वी 20 ऑगस्ट रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. या परीक्षेसाठी अर्ज भरण्यासाठी उमेदवार 10वी आणि पदवी परीक्षा पहिल्या प्रयत्नात किमान 45% गुण घेऊन पास झालेला असावा अशी अट घालण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत कोणत्याही परीक्षेला अशी अट नाही, त्यामुळे ही अट काढून टाकावी अशी मागणी सर्व स्तरातून होत होती. कामगार संघटनाही हा विषय लावून धरला होता. आमदार आदित्य ठाकरे यांनी देखील ही मागणी केली होती. तसेच ही अट रद्द करावी असे लेखी आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालिका आयुक्त भूषण गगराणी यांना दिले होते. त्यानुसार पालिका प्रशासनाने अखेर ही अट रद्द केलेली आहे.
आणि जर तुम्ही फॉर्म भरलेला नसेल तर ही वेबसाईट मी तुम्हाला सांगतो आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेची www.mcgm.gov.in या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. तिथे तुम्हाला पदभरतीचे संपूर्ण माहिती, जाहिरात, अटी व शर्ती या सगळ्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे, हे तुम्हाला माहिती पडेल. जर उमेदवारांच्या मार्गदर्शनासाठी काही पण लागलं तर हा एक नंबर दिलेला आहे, हा मदत सेवा क्रमांक जारी करण्यात आलेला आहे. आणि ज्या जाहिरातीनुसार, नवीन जाहिरातीनुसार 21 सप्टेंबर पासून अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि 11 ऑक्टोबर 2024 रोजी एक साधारण 11 वाजून 59 मिनिटं म्हणजे अर्धरात्रीपर्यंत अर्ज करण्याची मदत आहे. यापूर्वी प्रसिद्ध जाहिरातीनुसार परीक्षा शुल्क भरून अर्ज केलेला अर्जदारांना पुन्हा पुन्हा अर्ज करण्याची गरज नाही, असे मुंबई महानगरपालिका प्रशासनाने स्पष्ट केलेले आहे. तर सगळ्या विद्यार्थ्यांना आवर्जून विनंती आहे की ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना काही चिंता नाही, परंतु ज्यांनी फॉर्म भरला नाही आहे तर तुम्ही आता हे पुढच्या 20 दिवस जे आपल्याला मिळालेले आहे त्याच्यामध्ये फॉर्म भरून घ्या आणि या परीक्षेला तुम्ही एलिजिबल असालच, कारण कमीत कमी 10वी बेस पण काही एक्झाम आहे आणि काही ग्रॅज्युएशन बेस सुद्धा आहे. तर तुमच्या सोयीनुसार, तुमच्या कॅपॅसिटीनुसार, कॅपॅबिलिटीनुसार तुम्ही या फॉर्मला भरा आणि आशा करतो की तुम्ही सगळे परीक्षाही उत्तीर्ण व्हाल. बस अशाच आणखी नोटिफिकेशन्सबद्दल आणि अपडेट्सबद्दल माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आज पुरते इतकंच. धन्यवाद.